मजा येईल. कोण बसलं नसेल ना पाळण्यात, एकदा तरी नक्की एक्सपिरियन्स घ्या. होय ना साक्षी? इकडे बघा कढई, भिड, पॅन, खोरी, ही जिवंत बावली ताते विंचू सारखी. हे बघ पाचशे रुपये. हा कुठे हो?
मागच्या वेळी भेटला होता, लोकांनी खूप जास्त प्रेम दाखवलं आणि व्हिडिओवरती, आणि त्याच्याच खातर आता मी परत याच्या व्हिडिओ मध्ये येईल.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय कुणकेश्वरला. तुम्हाला माहितीच असेल की आठ, नऊ आणि दहा मार्चला कुणकेश्वरची यात्रा आहे. तर आज दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी जायला आपल्याला नाही मिळालं कारण तब्येत थोडी डाऊन होती. तर आज आपण चाललोय परत एकदा, कारण आपण एकदा तयारीचा व्हिडिओ बनवला आहे. तर आज आपल्यासोबत असणार आहे राज आणि राजची संपूर्ण फॅमिली, आणि तिकडे जाऊन आपल्याला आपले मित्रसुद्धा भेटणार आहेत. तर खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही निघालोय कुणकेश्वरसाठी. राजची फॅमिली आहे पूर्ण आणि आपले मित्र पण पुढे जाऊन भेटतील. तर पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास आहे. चलो. तर आता आम्ही पोचलोय आचऱ्यात आणि हा रोड आहे तो मालवण देवगड रोड. तर याच रोडने आपल्याला पुढे अजून पंचवीस किलोमीटर जायचं आहे कुणकेश्वरसाठी. तर इथून बससुद्धा सुटतात, हे बघा. फायनली कुणकेश्वरला पोहोचलोय, पण गर्दी बघा. आज दुसरा दिवस आहे तरी पण फुल गर्दी आहे आणि अजून पण भाविक येत आहेत. तर आमचे मेंबर थोडे मागे राहिले आहेत, त्यामुळे आम्ही जरा बीचवरती जातोय. बीचवरचा व्ह्यू बघूया, त्यानंतर आपण मंदिरात जाऊया. तर बीचवरती पोहोचलोय आणि सूर्यास्त झालाय आणि लाटा बघा, आणि त्या साईडला फुल गर्दी आहे, तुफान. नंतर आपण जाणार आहोत तिकडे सगळेजण आले की. तोपर्यंत इकडे बघा, कारण रात्र झाली की नंतर इकडे काही दिसणार नाहीये. तर आताच हा सीन बघून ठेवा. गर्दी बघा आज पण. सतू काकानी कुठेतरी आहेत थांबलेले, बघूया.
माझ्यासोबत साक्षी आहे, इकडे काका भेटलाय, काकी आहे आणि राजची आई पण आहे. आणि इकडे दोरीवरती एक मुलगी बघा भारी चालते. राज आणि यायचे बाकी आहेत, लेट झाले. तर चालत चालत आता मंदिराकडे येऊन पोहोचलोय आणि लाइटिंग बघा एक नंबर आहे. तर गेटवरती पोहोचलोय आणि सुंदर असं डेकोरेशन केलंय बघा, राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान. तर आता मी मंदिराच्या बॅक साईडला आलोय आणि विद्युत रोषणाई बघा एक नंबर केली आहे. तर रांगेमध्ये गेलेलो तर तुफान गर्दी आहे, चार साडेचार तास तरी आरामात जातील. तर आता आपण इकडेच फिरूया, आपले मित्र भेटणार आहेत तर त्यांना भेटूया आणि बाकीची जत्रा एन्जॉय करूया. तर मंदिराकडे पोहोचलोय आणि इकडे पण तुफान गर्दी आहे बघा. समोरून दर्शन घेणारे आहेत बरेच जण, तर आपण पण समोरूनच दर्शन घेऊया कारण लाईनमध्ये खूप गर्दी आहे. तर इकडे आपले सगळे युट्यूबर्स मित्र आले आहेत, लकी दादा आहे, सुयोग आहे, सगळेच आहेत, आशिष आहे. तर आता बाकीचे बंटी वगैरे पण येत आहेत. तर आता बघूया पुढे काय प्लॅन आहे तो. जत्रेत चुकलेले माणूस भेटले आपल्या
हॅलो,
आईनी लाईन मध्ये होत.
बाजारपेठेमध्ये.
तर kunkeshwar mandir ट्रस्ट कडून युट्यूबर्सचा आणि इन्फ्लुएन्सरचा सत्कार केला जातोय.
संकेतजी जोईल, श्रावणी संकेत, युट्यूबर्स, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स, आपण या मंचावर उपस्थित राहायचं आहे. आणि त्यांना प्रतिसाद देखील मिळालेला होता. लकी कांबळे, मालवणी लाईव्ह यांना मी विनंती करतो की आपण रंगमंचावर यायचं आहे. कोकण आणि कोकणातील जीवन या लोकांसमोर मांडण्याचं काम त्यांचं आहे. मी संजयजी आचरेकर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्या सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या युट्यूबर्सला, इंस्टाग्रामवाल्यांना सगळ्यांना बोलून अ, kunkeshwar mandir देवस्थान मंदिराने जो सत्कार केला त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने मी आपले आभार मानतो. तुमचे जे काही उप-, उपक्रम असतील, जसे आपण रापण महोत्सव घेतला किंवा आणि काही उपक्रम असतील, तर आम्हाला वेळोवेळी कळवत जा. आम्ही नेहमी, अ, हे उपक्रम जगासमोर पोहोचवण्याचं काम करत राहू. धन्यवाद.
यानंतर अमोल सावंत यांना विनंती करतोय की आपण रंगमंचावर यायचंय. अमोल सावंत, Amol Sawant Vlogs या नावाने सोशल मीडियाद्वारे आपण प्रसिद्धी देत असतात. आपल्या देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त दीपकजी घाडी त्यांचा सन्मान करतात. यानंतर खूप जगभरामध्ये प्रसिद्ध झाले श्री स्वरा भिडे यांचा सन्मान करतायत उपाध्यक्ष श्री दिनेशजी धुवाळे. नुकत्याच पार पडलेल्या कोकण सन्मान स्टार्स म्हणून शुभम राऊत यांची ओळख झालेली आहे. एक प्रथम क्रमांक त्यांनी पटकावला होता. आज शुभम राऊत.
तर आपल्याला दर्शनासाठी आतमध्ये सोडतायत. सत्कार झाला आणि इथूनच आपल्याला शॉर्टकट दर्शनासाठी सोडतायत. युट्यूबर्स असल्याचा फायदा झाला, डायरेक्ट दर्शन होत आहे. चलो, इकडे भजन सुरू आहे. तर मित्रांनो दर्शन झालं, पाच मिनिटांमध्येच आपण बाहेर आलो. इकडे हा बघा प्रसाद. श्रावणी संकेत चाललेत.
Bye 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 bye.
इकडे ग्रामीण कोकण, इकडे शुभम राऊत पण आहे, भेटूया आपण. फोटो काढतोय. परत एकदा शुभम.
नमस्कार
नाही नाही नाही, देवाच्या पाया पण
नमस्कार नमस्कार. काय म्हणताय?
परत एकदा भेटलं जत्रेत.
होय होय, मागच्या वेळी भेटला होता, लोकांनी खूप जास्त प्रेम दाखवलं आणि व्हिडिओ वरती, आणि त्याच्याच खातर आता मी परत याच्या व्हिडिओ मध्ये येईल.
चला चला, बाकीचे पण आपले मित्र आलेत. बंटी आणि स्टॉर्म सिद्धेश लेट आले पण थेट आले. आता आपण खालच्या साईडला जाऊया, जिकडे आकाश पाळणे वगैरे आहेत आणि इकडे तुफान गर्दी आहे.
बंटी कांबळे यांनी मंचावर यायचंय.
राज आणि कुठे आहे शोधूया. सगळेच हरवले.
खजिनदार श्री अभयजी कृष्णेकर यांना विनंती करतो की बंटी कांबळे यांचा सन्मान.
अर्धा तास झालाय, साक्षीला आणि शोधतोय, फोन पण लागत नाहीये.
आवाजाच्या दिशेने या, तुमच्या फायद्याची स्कीम आहे इकडं.
फायनली भेटले आहेत अर्ध्या तासानंतर. <laughs> काय जायचा पाळण्यात? पाळण्यात बसायचा प्लॅन हा.
कपडे घेऊया मग पाण्यात जाऊया.
ओके, कपडे घ्यायचे आहेत. कपड्याच्या दुकानात थांबलेली.
न्यू मेंबर आपल्यासोबत पाळण्यात.
हा <laughs> तू नाही मी नाही, साक्षीत पण बसवूया. होळी झाली आता पाळणा. आजच खातो काय?
फर्स्ट टाइम.
कापूस कापूस घेतलाय हा बघा.
शी.
कधी खाल्लं ना असंच खाऊचो असता.
हे कापूस आहे, लगेच खायला.
मग लगेच येतो आता कापूस माहिती ना. अरे दी माका साक्षी खा, भारी लागता.
बकवास, गोड आहे गोड. हे.
मस्त आहे ना? अक्को तोंडात
शुगर वाढा.
शुगर नाही माका किती अगो हे अख्ख्या तोंडात जातला. चुकत राहा नको परत, मुश्किल नाही गावलाच एकतर. काकानी भेटलो नाही अजून. जत्रेमध्ये टॅटू काढतायत, तुका काढूचो हा?
एकच कोणतरी वापरतो मारू.
जत्रेमध्ये टॅटू काढू नका राज बोलतोय. एक एकच वापरतात बोलता, तसा नसता रे, काही काही नवीन वापरतात. तेव्हा तिकडे हे बघा आवके येले. तुफान गर्दी आहे, कालच्या पेक्षा आज गर्दी वाटता. फिरून फिरून आलोय आता, भूक लागली. मिसळ पाव. तू काय घेतो रे?
थंडा.
<laughs> थंडा मिसळ पाव. सेल आहे सेल, शंभर रुपये. काय पण घ्या शंभर रुपये. ती खाई गेली पुढे गेली. अरे या शंभर रुपये आणि याच्यात पाचशे रुपये होत. हे बघ पाचशे रुपये होत. हा कुठे हो? <laughs> पुढच्या सेल वरती आलोय आणि इकडे पण सगळं शंभर रुपये. हा हा डोळे हलता जिवंता तात्या विंचू सारखी. जलेबी इकडे बघा, खाजाच खाजा. ए काय घेतलं? अंगठे. <laughs> या दुकानात बरेच भारी भारी काय काय आयटम आहेत. हे बघा हॉटेल्स मध्ये पण खूप काय काय आलंय, वेगवेगळे आयटम आहेत. हे बघा फरसाना बघ साक्षी किती आहे. वाव, फक्त या आवडता. तिकडे बघ साक्षी, मंचुरियन, फ्राईड राईस. आई शपथ, नको आज नाही खायचा, नॉनव्हेज नाही खायचा. इकडे बघा वडापाव, फरसान, अरे बरंच काय काय आहे. कांदा भजी, कांदा भजी. इकडे बघा कढई, भिड, पॅन, खोरी, कोयते सगळंच आहे. इकडे सगळी शेतीची अवजार, खोर, कुदळ, कुऱ्हाडी, पंधराशे ला कुऱ्हाड. या साईडला सगळे गेम्स आहेत, जसे आंगणेवाडीला होते ना सेम टू सेम सगळे गेम्स आहेत. मोठं आकाश पाळणं.
तर फायनली आज आपण बसतोय आकाश पाळण्यात.
आणि हे दोन मेन
दोन नवीन मेंबर आहेत, साक्षी आणि समीक्षा. नवीन मेंबर सोबत बसायला मजा येतात. आमच्या आधीचा राऊंड सुरू झालाय. किती वर जातोय बघा. दोघ जण घाबरली आहेत. चला आपला नंबर आता येतोय. चला एक्साइटेड. अजिबात नाही म्हणत. साक्षीला समोर बसवलेलं पण घाबरून इकडे आली आहे. तर साक्षी आणि मी एका पाळण्यात आहोत आणि राज आणि समीक्षा दुसऱ्या पाळण्यात आहेत. तर साक्षी पहिल्यांदाच बसते, बघूया कसं वाटतंय ते. साक्षी डोळे ओपन ठेव. समीक्षा आणि राज तिकडे आहेत पलीकडे, एक सोडून एक. वरून एकदम भारी दिसतंय बघा सगळीकडे. साक्षी घाबरता. काय रे, अनिकेत आणि समीक्षा तिकडे आहेत ती बघा. एकत्र बसायचं होतं पण बसवत नाहीयेत, दोघ दोघांनाच बसवतायत. अजून सुरूच झालं नाहीये तोपर्यंत एवढी हालत आहे बेकार. <laughs> सुरू झाला की काय खरा नाही. जास्त शूट करायला भेटणार नाहीये कारण स्पीड मध्ये ना मोबाईल पण उडू शकतो हातातला माझ्या. काका आणि खाली येते बघा. बापरे, फायनली सुरू झालंय. चलो. तर मित्रांनो फास्ट फिरून ना थांबलोय आता, शूट करायला भेटलं नाही. ती जाम घाबरत होती, पण मजा आली. वरती जाऊन खाली येतो ना, एक नंबर. कोण बसलं नसेल ना पाळण्यात, एकदा तरी नक्की एक्सपिरियन्स घ्या. <laughs> होय ना साक्षी? नको म्हणता साक्षी. समीक्षा नाही घाबरला पण साक्षी घाबरला. शे. राज आणि समीक्षा येत आहेत, बघूया. समीक्षा पहिल्यांदाच बसलेली, मजा येईल.
श्री स्वामी समर्थ जायचे.
स्वामी समर्थ.
फुल फुल स्वामी समर्थ, डोळे बंद कर.
बापरे. शुद्ध काय झाला? ओ आता जाऊन इलय.
हा शुभम भियाता जाऊन येवा. हे भारी येते बॉटल्स मध्ये लाईट मस्त. परत एकदा गेटवर आलोय आणि आता घरी जायची तयारी. इकडे फुलझाड आहेत बघ किती. सावंतवाडीची लाकडी खेळणी. तर रात्रीचे साडे अकरा वाजले आहेत आणि आता आम्ही घरी चाललोय आणि अजून पण गर्दी बघा, अजून पण लोक येत आहेत. सकाळपर्यंत फुल गर्दी असणार आहे आज. चला आपण आता घरी जायच्या मार्गावर. तर मित्रांनो रात्रीचे साडे अकरा वाजून गेले आहेत आणि आता घरी चाललोय. घरी जायला एक दीड तास आरामात जाईल. तर आता आपण डायरेक्ट घरी गेल्यावरतीच व्हिडिओ एंड करूया. तर मित्रांनो रात्री घरी पोचायला दीड वाजला आणि आलो आणि डायरेक्ट झोपलोच. तर खूप मजा आली. रात्री खूप गर्दी होती, दुसरा दिवस होता तरी पण खूप सारी गर्दी होती आणि अजून एक दिवस जत्रा आहे म्हणजे तिसऱ्या दिवशी पण गर्दी असणारच आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.